नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी रात्री उशिरा पुस्तक वाचताना झोपते, तेव्हा जीवा तिच्याजवळ येतो आणि तिचं पुस्तक उचलतो. तो काव्याच्या नावाने एक भावनिक पत्र लिहितो, ज्यात तो म्हणतो की दोघांचं नातं आता संपावं. जसं त्यांची सुरुवात प्रेमपत्राने झाली होती तसाच शेवटही त्यानेच व्हावा. हे पत्र तो आपल्या खोलीतच ठेवतो. दुसरीकडे पार्थ काव्यासाठी डिलिव्हरी बॉयचं रूप घेऊन तिच्या आवडीची पेस्ट्री घेऊन येतो. काव्या सुरुवातीला पेस्ट्री नाकारते, कारण तिला अभ्यास करायचा असतो आणि तिच्या वाचण्याचा चष्माही अभाव असतो. तेव्हा पार्थ तिचा चष्मा काढून देतो, ज्यामुळे ती खूपच आनंदित होते. दरम्यान जीवाचं काव्यासाठी लिहिलेलं पत्र नंदिनीच्या हाती लागतं. ते वाचून ती हादरते. आता पुढील भागात जीवाच्या या निर्णयावरून नंदिनी आणि त्याच्या नात्यात नवीन वाद उद्भवणार का, हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.